चला विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. चला, तुमचं स्वागत आहे महाराष्ट्र खाकीवर. मित्रांनो, आज आपण बघणार आहे police bharti 2025 मध्ये तुम्हाला मराठी या विषयामध्ये 25 पैकी 25 आउट ऑफ मार्क्स कसे घ्यायचे. ओके, यस, 25 पैकी 25च मिळतील तुम्हाला, लक्षात घ्या. कारण माझा 26 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे मराठी शिकवण्याचा. सर्व पॅटर्न, आयोग असतील, निवड मंडळ असतील, तुमचं IBPS असेल, तुमचं काय ते TCS असेल, MPSC असेल, इतर कुठले असतील, ठीक आहे, सर्व परीक्षा ज्या आहेत या परीक्षेमध्ये मराठी विषयाचं जे आहे, ठीक आहे, त्याचं माझं 26 वर्षापासून, ठीक आहे, अध्ययन आणि अध्यापन चालू आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे ॲक्युरेट काय करायला पाहिजे आणि विद्यार्थ्यांच्या नेमक्या काय चुका होतात, ठीक आहे, हे मला अनुभवातून, ठीक आहे, एवढं परफेक्ट माहिती झालेलं आहे ना की त्यामुळे तुम्ही जर ह्या चुका दुरुस्त केल्या तर तुम्ही मराठीमध्ये 25 पैकी 25 मार्क्स घेणार, ठीक आहे, एवढी खात्रीपूर्वक गॅरंटी मी तुम्हाला देतो. लक्ष द्या, मराठी हा विषय जो आहे, महत्त्वाची गोष्ट तुम्हाला की मराठी पोलीस भरतीला 25% वेटेज आहे, ठीक आहे, 100 पैकी 25 गुण, ठीक आहे, तुम्हाला मराठीचे असतात, 25 प्रश्न असतात आणि 25 गुण असतात, ठीक आहे. म्हणजे याला पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे, ठीक आहे, तुम्हाला गृहीत धरता येणार नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट, पहिली चूक विद्यार्थी काय करतात, बाकी तर आपण बघणारच आहे, काय करायचं, अभ्यास काय, सिलेबस काय, ठीक आहे, ह्या सर्व गोष्टी काय वापरायचं, ठीक आहे, अभ्यासाची स्ट्रॅटेजी कशी असावी, काय करायला पाहिजे, सर हे लक्षात राहत नाही, समास समजत नाहीत, संधी अवघड जाते, नियम लक्षात राहत नाहीत वगैरे वगैरे, ह्या चिल्लर गोष्टी ज्या आहेत ह्या तर आपण बघणारच आहे, हे मी तुम्हाला सांगणारच आहे, ठीक आहे, वारंवार आपल्या चॅनलवर. पण महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची नंबर 1, ते म्हणजे मराठीला गृहीत धरू नका, गृहीत धरू नका, ठीक आहे, की मराठी ही आपली मातृभाषा आहे आणि मराठीमध्ये आपल्याला फारसा अभ्यास करण्याची गरज नाही, ठीक आहे, मराठी वेळेवर होऊ शकते. एक गोष्ट मित्रांनो लक्षात घ्या, जर तुम्हाला पोलीस भरतीमध्ये मराठीत 25 पैकी 23 ते 25 मार्क्स पडले नाहीत तर तुम्हाला रिझल्ट बघण्याची गरज नाही, ठीक आहे. तुम्ही तिकडे कितीही उड्या मारल्या, फिजिकलमध्ये किती घेतले असतील, ठीक आहे, आणि इतर विषयात कितीही मार्क्स घेतले असतील तरी त्याला बंधन आहेत, ठीक आहे. तुम्हाला इथे 23 प्लस आणि ठीक आहे मार्क्स पाहिजेतच, त्याच्याशिवाय तुम्ही पासच होऊ शकत नाही. आतापर्यंतच्या विद्यार्थ्यांचे मार्क्स बघा, लक्षात आले का? कारण मेरिट जे आहे पोलीस भरतीचे हे तुम्हाला माहिती आहे 80% वरच असते.
हे मिनिमम म्हणतोय मी बरं का. पोलीस भरतीचं मेरिट 93% पण आलेलं आहे. ठीक आहे, औरंगाबाद ग्रामीणचं एक वेळ किती आलं होतं, आता छत्रपती संभाजीनगरचं असं म्हणता येईल आपल्याला, किती आलं होतं मेरिट? 93%. ठीक आहे, लक्षात आलंय का? मग 93% मार्क्स जर आपल्याला लागतात, बरोबर आहे, तर आपले मार्क्स कुठे जाणार नाहीत, कोणते पैकीच्या पैकी मार्क्स मिळतील, ठीक आहे, हे आपल्याला माहिती असायला पाहिजे की आपण या विषयात घेऊ शकतो. मग विद्यार्थी त्याला पहिल्यांदाच मराठी घेतात की मराठीत मिळू शकतात, पण त्याला गृहीत धरलं जातं की मिळू शकतात, तेवढी मेहनत घेतली जात नाही, संकल्पना समजून घेतल्या जात नाहीत. लक्षात आलंय का? मग फक्त मिळतात किंवा मातृ मराठी सोपी आहे, कारण बऱ्याच वेळेला मी बऱ्याच वेळा असं ऐकतो की मराठी काय मराठीचं होऊन जाते, मराठी काय मराठीचं, मराठीमुळेच विद्यार्थ्यांचे रिझल्ट जातात. राज्यसेवा मुख्य बघा, कंबाईनची परीक्षा बघा, कंबाईन बी, कंबाईन सी किंवा इतर TCS, IBPS, ठीक आहे, कुठलीही स्पर्धा परीक्षा बघा, मराठीमुळे विद्यार्थी नापास होण्याचं प्रमाण जास्त आहे, फक्त ते दिसून येत नाही. आणि रिसेंट गोष्ट मी तुम्हाला सांगतो, दहावीचा रिझल्ट बघा, या वर्षीचा दहावीचा रिझल्ट बघा महाराष्ट्र बोर्डचा, मी तुम्हाला CBSE, ICSE वगैरेचा म्हणत नाही, महाराष्ट्र बोर्ड, बरोबर आहे ना, महाराष्ट्र राज्य शैक्षणिक महामंडळ आपलं जे बोर्ड आहे त्या बोर्डाचा रिझल्ट बघा, 38% विद्यार्थी मराठीत नापास झालेले आहेत. मित्रांनो, लाजीरवाणी गोष्ट आहे, लाजीरवाणी. याला कारणच ते आहे की मराठीला गृहीत धरलं जातंय. ठीक आहे, आणि स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांनी जर मराठीला गृहीत धरलं, ठीक आहे, तर तुम्ही 100% ठीक आहे यशस्वी होऊ शकणार नाही. मग मराठीमध्ये तुम्हाला मी 23+ सांगितलं, तुम्हाला 25च मिळायला पाहिजे. मग पहिली गोष्ट काय करायची आहे तुम्ही, तर मराठीला गृहीत धरायचं नाही की बाबा मराठी आपल्याला येते, वेळेवर अभ्यास होतो वगैरे वगैरे. जेवढा सिरियस अभ्यास तुम्ही इतर विषयांचा करता तेवढाच सिरियस अभ्यास मराठीचा तुम्हाला करावा लागेल, कारण तुम्हाला इथे आउट ऑफ मार्क्स मिळू शकतात. बाकी विषयामध्ये बहुधा, ठीक आहे, असं होत नाही. काही विद्यार्थ्यांचा एखादा विषय चांगला असतो, काहींना गणित जमते, काहींना बुद्धिमत्ता जमत नाही, सुदैवानं तुमच्या इंग्रजी नाही आहे, बरोबर आहे, तो एक प्लस पॉईंट आहे. आणि करंट असते किंवा मग जीकेचे जे असतात, ठीक आहे, त्याला व्हास्ट विषय आहेत ते, त्याला काही मर्यादा नाही, प्रत्येक गोष्ट आपल्याला माहीत असेलच असं नाही. आणि म्हणून लक्षात ठेवायचं की तुम्हाला आउट ऑफ मार्क्स देणारा विषय आहे. त्यामुळे पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे गृहीत धरू नका. ठीक आहे, गृहीत जर धरलं तर हा विषय सुद्धा तुम्हाला गृहीत धरणार आहे. ठीक आहे, आणि पुढच्या वर्षी त्याच्या पुढच्या वर्षी असे फॉर्म भरायला लावणार आहे. ओके, लक्षात ठेवायचं. मग पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे मराठीत आपल्याला पैकीच्या पैकी मार्क्स मिळतात हे मनामध्ये ठाम लक्षात घ्या. मराठीचा अभ्यास मला नियमित करावा लागणार आहे. ठीक आहे, आणि कसा करावा लागणार आहे ते आपण पुढे बघणारच आहे. मग आता एक गोष्ट लक्षात घ्या की मराठीचा अभ्यास करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला, ठीक आहे, गृहीत धरायचं नाही हे आपण बघितलंय. नंबर 2, अभ्यासक्रम काय आहे.
अभ्यासक्रम काय आहे हा माहिती असणं जरुरी आहे. बरेच विद्यार्थी रँडमली अभ्यास करतात, ठीक आहे. काही विद्यार्थी काय करतात, बेसिक गोष्टी माहिती नाही, डायरेक्ट मराठी म्हटलं की प्रयोग, ठीक आहे, त्याच्यानंतर समास, चुकीचं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्हाला मराठीमध्ये काही बेसिक गोष्टी आहेत, त्या जर बेसिक गोष्टी, त्या बेसिक संकल्पना तुमच्या क्लिअर झाल्या तर तुम्हाला पुढच्या गोष्टी समजायला सोप्या जातात. नाहीतर पुढच्या गोष्टी, पुढचे जे भाग आहेत व्याकरणाचे आपण जे बघणार तर ते अभ्यासायला तुम्हाला किचकट वाटते, तुम्हाला असं वाटतं की अवघड आहे. कारण त्याला कारण काय असते तर तुमच्या मूलभूत संकल्पना ज्या आहेत, ठीक आहे, आणि त्याचा एक क्रम असतो की अभ्यासक्रम कसा घ्यायचा, कसा शिकायचा, कसा शिकवायचा त्याचा क्रम आहे, पण त्याच्याशी तुम्हाला घेणं देणं नाही. पण कसा अभ्यास करायचा याच्याशी मात्र तुम्हाला घेणं देणं आहे. आणि त्या क्रमानेच तुम्ही जर टॉपिक केले तर तुम्हाला सहज सुलभता येते समजण्याचे, विषय आकलन होण्याला एकदम सिंपल होऊन जाते. लक्षात आलंय का? आणि म्हणून विषयाची सुरुवात करताना, अभ्यासाची सुरुवात करताना अभ्यासक्रम तुम्हाला माहिती असणं जरुरी आहे. मला सांगा मित्रांनो, ठीक आहे, तुम्हाला संधी शिकायचं आहे, बरोबर आहे, संधी. पण संधी शिकताना मला सांगा, तुम्हाला शब्दार्थच जर माहिती नसतील तुम्हाला त्या शब्दाचा संधीच करता येत नाही हो. ठीक आहे, अगदी एका उदाहरणावरून मी तुम्हाला सांगतो, ठीक आहे, लगेच तुमच्या लक्षात येईल. बघा, रमेश हा शब्द आहे, ओके, कुठला शब्द आहे? रमेश. मला सांगा, तुम्हाला असे पर्याय दिलेले असतात, रम अधिक ईश, दुसरा पर्याय असतो रम अधिक ईश, तिसरा पर्याय असतो रमा अधिक ईश, चौथा पर्याय असतो रमा अधिक ईश. इथे जर संकल्पना क्लिअर नसतील, इथे जर संकल्पना क्लिअर नसतील तर तुम्हाला हे उदाहरण सोडवता येणार नाही. Confusion, confusion, confusion. लक्षात आलंय का? बघा, मग बरेच विद्यार्थ्यांना काय वाटतं, संधी म्हणजे दोन शब्द एकत्र आणायचे कसे तरी, मग रमेश, रमे अधिक ईश असा पण पर्याय असू शकतो. पाचवा पर्याय देऊ आपण, रमे अधिक ईश. पर्याय द्यायला काय, सहावा पण देता येईल, रमे अधिक ईश. लक्षात आलंय का? मग तुम्हाला ही इथे माहिती पाहिजे की हे दोन शब्द ज्या वेळेला एकत्र येतात मित्रांनो, हे दोन शब्द ज्या वेळेला एकत्र येतात त्यावेळेला हे एकत्र येणारे दोन्ही शब्द जे असतात, ज्याच्या मिळून हा संधीचा शब्द जोड शब्द तयार झालेला असतो, त्या दोन्ही शब्दांना ज्यापासून तो संधीचा जोड शब्द तयार होतो त्यांना अर्थ असतात. एखाद्या वेळेला प्रत्यय असेल एखादा शब्द तर मग अर्थ नसतो, कारण प्रत्ययांना अर्थ नसतात, पण दोन्ही शब्दांना अर्थ असतात. मग आता मला सांगा, हा रम आणि हा ईश, या रमला सुद्धा काहीच अर्थ नाही आणि या ईशला सुद्धा अर्थच नाही. मी म्हणतो की हे शब्दच नाहीत. मराठीमध्ये अक्षर एकत्र आणले तुम्ही अक्षर समूह, तर त्याला त्यातून जर अर्थ व्यक्त होत नसेल तर त्याला शब्द म्हणत नाहीत. म्हणून मी हा रम आणि हा ईश हे शब्दच नाहीत असं म्हणतोय. काहींना आश्चर्य वाटेल, हे काय शब्दच नाहीत हे, कारण यातून काही अर्थच निघत नाही. लक्षात आलंय का? आणि मी काय सांगितलं तुम्हाला, यांना अर्थ असतो. रम या ईशला अर्थ आहे, पण या रमला काहीच अर्थ नाही. आणि तुम्ही एखादी वेगळी रम वगैरे समजत असाल तर ती ती नाही, त्याचं इथे काही घेणं देणंही नाही. लक्षात आलंय का? मग या रमला अर्थ नाही, त्यामुळे हे होणारच नाही. मग तुम्हाला माहिती पाहिजे की रमा आहे बाबा, रमा म्हणजे काय? पार्वतीचं नाव आहे. रमा पार्वतीचं नाव आहे, पण या ईशला काहीच अर्थ नाही. या ईशला मात्र अर्थ आहे, दीर्घ ई. या ईशचा अर्थ ईश्वर, स्वामी, पती, मुख्य, प्रमुख असे अनेक अर्थ आहेत त्याला ईशला, शब्दानुसार ते घ्यावे लागतात. ठीक आहे. मग आपलं उत्तर काय येणार आहे? 4 नंबर, रमा आणि ईश. रमा म्हणजे पार्वती, ईश म्हणजे तिचा पती, पार्वतीचा पती, आणि म्हणून रमा आणि ईश रमेश तयार झालं. मग हे रमा आणि ईश सर रमेश कसं काय झालं सर, हा ये कसा आला? मग त्यासाठी आपल्याला संधीचे नियम बघावे लागतील. मग नियम तर आपण शिकतोच, आपण बॅचमध्ये ते शिकवतोच, पण या नियम शिकण्याच्या आधी जे तुम्हाला करायचं आहे ते हेच की रमा म्हणजे पार्वतीचं नाव आहे, तुम्हाला माहिती पाहिजे. ईश मधला ई दीर्घच असतो, या ईशला काहीही अर्थ नाही. ठीक आहे, हा शब्दच नाही. मग ह्या बेसिक गोष्टी तुम्हाला माहिती असणं जरुरी आहे. लक्षात आलंय का? मग होतं काय विद्यार्थ्यांचं, विद्यार्थी अभ्यास करताना रमेश, ठीक आहे, रमा आणि ईश, रमे आणि म्हणजे असं काही माहितीच नसते काय आहे तर. मग इथे असे पर्याय आले की पट कन्फ्यूज होऊन जातात. ठीक आहे. आणि असे साधे साधे प्रश्न जर तुमचे चुकले तर तुम्हाला, ठीक आहे, आउट ऑफ मार्क्स मिळणार नाहीत. लक्षात घ्या. म्हणून ह्या ज्या बेसिक संख्या, आणि बरेचदा मी आता 26 वर्षापासून बघतोय, ठीक आहे, की शिक्षक शिकवताना असं काही सांगतच नाहीत डायरेक्ट नियम की बाबा हा रमा आणि ईश होऊ शकत नाही, हे दोन शब्द जे आहेत त्यांना अर्थ असायलाच पाहिजे. इथे कधी कधी प्रत्यय येतात, मग प्रत्ययाला अर्थ नसतो. ठीक आहे, आणि मग प्रत्येक शब्दाचा अर्थ पण सांगत नाहीत आणि मग ते विद्यार्थ्यांना कठीण वाटते. लक्षात आलंय का? तर ह्या सर्व त्रुटी ज्या आहेत, ठीक आहे, आपली बॅच जेव्हा इथे चालू होईल, ठीक आहे, तर त्यावेळेला आपण या सर्व हे करणार आहे. लक्षात आलंय का? तर अभ्यास करताना ह्या गोष्टी तुम्हाला माहिती असणं जरुरी आहे आणि ह्या ठीक आहे, ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. ज्यावेळेला आपली बॅच चालू होईल ना त्यावेळेला मी या सर्व गोष्टी सांगणार आहे तुम्हाला. ठीक, उगीचच 25 पैकी 25 मार्क्स मिळत नाहीत बरं का मित्रांनो. ठीक, वरवर अभ्यास केला नाहीत मिळणार. लक्षात आलंय का? मग संकल्पना समजून घेणं जरुरी आहे. मग अभ्यासक्रम करताना मला काय सांगायचं होतं की विशिष्ट क्रमाने तुम्हाला ते टॉपिक अभ्यासाचे आहेत आणि त्याच्यामध्ये सर्वात पहिला क्रम मी देणार आहे तो म्हणजे शब्दसंग्रह. कशाला देणार आहे? शब्दसंग्रह. पहिला शब्दसंग्रह जे की विद्यार्थी सर्वात शेवटी ठेवतात. मुळात सुरुवातच चुकीची, सुरुवातच चुकीची. लक्षात आलंय का? आधी शब्दसंग्रह करायला पाहिजे. काय करायला पाहिजे? शब्दसंग्रह. कारण शब्दसंग्रह जर तुम्ही केला, आता बघा पोलीस भरतीच्या सिलेबसचा जर विचार केला तर आपल्याला सिलेबस बघा, आता मी शब्दसंग्रह ठीक आहे थोडंसं बाजूला ठेवतो, ठीक आहे, अभ्यासक्रमच बघायचा आपल्याला, पण कसं सुरुवात त्याची एका याच्यामध्ये तुम्हाला हे सांगतो बघा, लक्ष द्या. मराठीचा जर आपण अभ्यासक्रम बघितला तर तुम्हाला तो दोन विभागामध्ये, पोलीस भरती हे लक्षात घ्या बरं का, आपण पोलीस भरतीविषयी बोलतोय, दोन भागामध्ये विभागता येईल. नंबर 1 व्याकरण संकल्पनात्मक आणि नंबर 2 शब्द संग्रह, सर्वसामान्य शब्दसंग्रह हा. ठीक आहे, व्याकरणाचं तुमचं जे 25 मार्क्स असतील पोलीस भरतीमध्ये, लक्षात आलंय का, त्याच्यामध्ये या व्याकरणावर 15 मार्क्स असतील आणि या शब्दसंग्रहावर 10 मार्क्स. 1-2 मार्क्स कमी जास्त होऊ शकतात, हे 10चे 12 होऊ शकतात, ठीक आहे, हे 15चे 12, 15चे 16, 17 होऊ शकतात, ठीक आहे. पण लक्षात घ्या शब्दसंग्रहाला एवढे मार्क्स आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा शब्दसंग्रह झाला तर तुमचे इकडचे मार्क्स पण वाढणार आहेत. लक्षात आले का? मग आता हे मी तुम्हाला एक उदाहरण दिलं, हे तुम्हाला मी एक उदाहरण दिले संधीचं, असंच तुम्हाला समासाच्या बाबतीत आहे. लक्षात आलंय का? आणि इतर अनेक गोष्टीमध्ये आहे. अर्थ जर माहिती असेल, शब्द जर माहिती असेल, शब्दाची उत्पत्ती माहिती असेल तर तुम्हाला ते सर्व कळणार. ठीक आहे, फक्त नियम पाठ करून शब्दाचा अर्थच माहिती नाही तुम्हाला, तर कोणता नियम लावणार संधीमध्ये, बरोबर आहे ना? आणि अलीकडे प्रश्न विचारण्याचा जो दर्जा आहे, ठीक आहे, पोलीस भरतीच्या बाबतीत लक्षात घ्या, हा उच्च पातळीचा झालेला आहे. पूर्वीसारखं नाही. राज्यसेवेला विचारणारी मराठी वेगळी, कंबाईनला विचारणारी वेगळी, पोलीस भरतीला. बऱ्याच वेळेला पोलीस भरतीचे काही जिल्ह्यामधले पेपर हे राज्यसेवेच्या धर्तीवर, राज्यसेवेला ज्या लेवलचे प्रश्न विचारले जातात त्या लेवलवर विचारले जातात, गेलेले आहेत. लक्षात आलंय का? दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्यसेवा आणि कंबाईनचा सिलेबस लिमिटेड आहे, पोलीस भरतीचा अनलिमिटेड आहे मराठीचा. म्हणजे अलंकार आहे, वृत्त आहे, हे जनरली राज्यसेवेला विचारत नाहीत, पोलीस भरतीला मात्र प्रश्न असतात. लक्षात आलंय का? म्हणजे पोलीस भरतीचा सिलेबस पण वास्ट आहे, हे लक्षात घ्या. मग बऱ्याच विद्यार्थ्यांचं काय होतं की आपल्याला तर पोलीस भरती द्यायची, आपल्याला काय MPSC द्यायची, बरोबर आहे, मग एवढा डीप अभ्यास करण्याची काय गरज आहे, बरोबर आहे, हे पुस्तक कशाला वाचायचं, आपण एवढंच वाचणार, किंवा एवढं कशाला करायचं, आपण कुठल्या तरी नोट्स असतात त्या नोट्स वाचूनच होऊ, ठीक आहे. तर ही जी गैरसमज आहे तुमचा, तर हा गैरसमज आधी दूर करा मित्रांनो. इथे तुम्ही पहिली बाजी जिंकलेली असाल. लक्षात आलंय का? सुरुवात चुकीची व्हायला नको. सुरुवात केल्यानंतर चुका झाल्या त्या दुरुस्त करता येतील आपल्याला. लक्षात आलंय का? पण मूळ जे आहे, लक्षात आलंय का, तर ते तुमचं व्यवस्थित असायला पाहिजे की आपल्याला काय वरवरच करावं लागेल, मराठी सोपंच असते, म्हणून मी तुम्हाला सांगितले गृहीत धरायचं नाही. मग ह्या संकल्पनात्मक जे आहे, ठीक आहे, हे चांगलं समजण्यासाठी हे पण पाहिजे. आणि तसंही सर्वसामान्य शब्दसमूह हा महत्त्वाचा भाग आहे, हे लक्षात घ्या. बरेच विद्यार्थी याला वेळेवर करतात. शब्दसंग्रह हा वेळेवर करायचा नसतो आपल्याला, ठीक आहे. शब्दसंग्रहामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत, बरोबर आहे, त्याचे टॉपिक, सब टॉपिक ते सर्व आपण बघणारच आहे. मग मला म्हणायचं काय आहे, पहिला महत्त्वाचा मुद्दा माझा काय आहे, मराठीला गृहीत धरायचं नाही, गृहीत धरायचं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला थोडा अभ्यास करायचा, वरवरचा करायचा, पोलीस भरती तर द्यायची, ठीक आहे, डोक्यातून काढून टाका, ठीक आहे. तुम्हाला राज्यसेवेपेक्षा मराठीचा अभ्यास जास्त करावा लागणार, कंबाईनपेक्षा जास्त करावा लागणार, करावाच लागणार. ओके, नंबर 2. नंबर 3, अभ्यासाची सुरुवात शब्दसंग्रहापासून करायची आहे. कशापासून? शब्दसंग्रह, ठीक आहे. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, अलंकारिक शब्द, म्हणी, वाक्प्रचार, वेगवेगळ्या शब्द जे असतात, सारखे शब्द परंतु वेगवेगळे अर्थ, सारखे उच्चार परंतु वेगवेगळे अर्थ, ह्या सर्व गोष्टी माहिती पाहिजे तुम्हाला, ठीक आहे. सुरुवात तिथून करायची आहे, सुरुवात तिथून करायची आहे. विद्यार्थी काय करतात, डायरेक्ट सुरुवात संधी, समास, ठीक आहे. वर्णमाला तर बरेच विद्यार्थी अभ्यासतच नाहीत, त्यांना वाटतं हे काय लावलंय अबगड. वर्णमाला सुद्धा महत्त्वाचा टॉपिक आहे. वर्णमालेवर रेग्युलर प्रश्न असतो आणि त्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात पुढच्या, हे लक्षात घ्या, ठीक आहे. तर 25 पैकी 25 मार्क्स जर तुम्हाला मिळवायचे असतील तर मला काय सांगायचं आहे, ठीक आहे, महत्त्वाची गोष्ट काय सांगायची आहे की मराठीला गृहीत धरू नका, मराठीला गृहीत धरू नका.
ठीक आहे. आणि मराठीमध्ये तुम्ही 25 पैकी 25 मार्क्स मिळू शकतात. यामध्ये वेगवेगळ्या लेवलचे विद्यार्थी असतात, बरोबर आहे. त्याच्यामध्ये काहींना मराठीचा काहीच गंध नसतो, म्हणजे जरी आपण 10वी 12वीपर्यंत शिकलो तरी त्यांना व्याकरण म्हणजे काय माहितीच नसते, असे पण असतात. काहींना थोडाफार अभ्यास झालेला असतो, काहींनी थोडाफार केलेला असतो, ठीक आहे, आणि काहींचा बऱ्यापैकी अभ्यास झालेला असतो. तर अशा सर्व विद्यार्थ्यांचा विचार करून आपण इथे जी बॅच असते त्या बॅचमध्ये ते शिकवत असतो, लक्षात घ्या, ठीक आहे. आणि त्यामुळे मराठीचा अभ्यास करताना नेमका अप्रोच कसा असावा आणि 25 पैकी 25 मार्क्स घेण्यासाठी आता इथे काही जादूची कांडी नाही की असं केलं की 25 पैकी 25 मार्क. तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत, ठीक आहे, त्या आत्मसात कराव्या लागतील, तेव्हाच तुम्हाला 25 पैकी 25 मार्क्स मिळतील. आणि ते काही, ठीक आहे, कठीण नाही आहे. आणि थोडंफार कठीण जरी असलं, ठीक आहे, तरी अशक्य मुळीच नाही, इम्पॉसिबल मुळीच नाही. कितीतरी विद्यार्थ्यांनी मिळवलेले आहेत, ठीक आहे. माझा अनुभव आहे, डिपार्टमेंटल PSI ज्यांनी 5-5 10-10 वर्ष पोलीसमध्ये सर्व्हिस केली आणि नंतर मग PSIसाठी एक्झाम देतात, त्यांचा आणि अभ्यासाचा काहीच संबंध नाही, ठीक आहे. अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा आउट ऑफ मार्क्स घेतलेले आहेत, ठीक आहे. मग तुम्ही तर रनिंगमध्ये आहे, तुम्ही तर आता सध्या फ्लोमध्ये आहे, वेगळ्या आताच परीक्षा तुम्ही दिलेल्या आहेत, ठीक आहे, अभ्यासाच्या प्रक्रियेमध्ये तुम्ही आहात, लक्षात आलंय का? आणि म्हणून इथे मी तुम्हाला आता दोन गोष्टी सांगणार आहे. नंबर 1, मराठीला गृहीत धरायचं नाही. नंबर 2, मराठीचा रेग्युलर अभ्यास करायचा. काय काय करायचं, कसं करायचं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये, ठीक आहे. प्रत्येक टॉपिकवर आपण आता हे व्हिडिओ बनवणार आहे की काय साहित्य वापरायचं, कोणते अभ्यासक्रम काय असेल, कशात कोणते विषय महत्त्वाचे आहेत, कोणत्या विषयाचा अभ्यास करण्यासाठी कोणतं बेसिक तुम्हाला आवश्यक आहे, ठीक आहे, हे सर्व आपण डिटेल बघणार आहे. तर नंबर 1, गृहीत धरायचं नाही मराठीला. नंबर 2, मराठीचा तुम्हाला रेग्युलर अभ्यास करावा लागेल. नंबर 3, आपल्याला वरवरचा अभ्यास करून मार्क्स पडतील, ठीक आहे, असं गृहीत धरायचं नाही, असा अजिबात गैरसमज करून घ्यायचा नाही, लक्षात आलंय का? ठीक आहे. तर पैकीच्या पैकी तुम्हाला मार्क्स घ्यायचे असतील तर नेक्स्ट व्हिडिओची वाट बघा. याच्यानंतर, ठीक आहे, मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये अभ्यासक्रम काय आहे, कोणत्या क्रमाने तो अभ्यासक्रम करायचा, त्याच्यामध्ये कोणकोणते टॉपिक महत्त्वाचे आहेत हे पण सांगणार आहे, लक्षात आलंय का? यस. त्याच्यानंतर कोणतं साहित्य वापरायचं, बरोबर आहे. बराच गोंधळ असतो विद्यार्थ्यांचा. अख्खा महाराष्ट्र एखादं पुस्तक वाचतो, अख्ख्या महाराष्ट्राला त्या पुस्तकातून किंवा त्या पुस्तकाशी संबंधित प्रश्न सोडवता येतात. वेगळं काही आलं की मग काहीच येत नाही, ठीक आहे. आणि स्पर्धा परीक्षेमध्ये मित्रांनो लक्षात घ्या की सर्वांना जे येते ते तुम्हाला यायलाच पाहिजे. त्यामुळे अख्खा महाराष्ट्र जे करतो ते तुम्ही करा, ते तुम्ही वाचा, पण सर्वांना जे येत नाही ते तुम्हाला यायला पाहिजे, तर तुम्ही यशस्वी होणार.
लक्षात आलंय का? म्हणजे तुम्ही ठराविक गोष्टी अभ्यासल्या, ठराविक पुस्तक वाचलं की तुम्हाला 25 पैकी 20 मार्क्स मिळतात. मग अख्खा महाराष्ट्र हे करत असतो, बरोबर आहे. मग अख्ख्या महाराष्ट्राला 20 मार्क्स मिळतातच, पण 20 मार्क्स मिळून पास होत नाही, तुम्ही सिलेक्ट होत नाही. तुम्हाला 25 मार्क्स लागतात, 24 मार्क्स लागतात, त्यासाठी खरी मेहनत आहे. ते वेगळं आहे, ते वेगळं पण आहे. मग तिथे आपण पास व्हायला पाहिजे. लक्षात आलं का? चिल्लर गोष्टी अख्ख्या महाराष्ट्राला येतात. म्हणून मी नेहमी विद्यार्थ्यांना सांगत असतो, परीक्षेमध्ये ज्या प्रश्नांची उत्तरं सर्वांना येतात, ठीक आहे, तिथं आपल्याला यायलाच पाहिजे. पण जी सर्वांची चुकतात ते आपलं बरोबर यायला पाहिजे. आपण हजारो विद्यार्थ्यांना मागे टाकून पुढे गेलेलो असतो, बरोबर आहे? आणि मग सर्वांना येते ते जर आपलं चुकलं की मग तो विषयच मिटला, मग रिझल्टची वाट बघायचीच नाही. सर्वांना येते ते आपल्याला यायलाच पाहिजे, ओके. आणि जे इतरांना येत नाही ते आपल्याला यायला पाहिजे. मग जे इतरांना येत नाही ते आपल्याला यायला पाहिजे, यासाठी काय करायचं, ठीक आहे, हे आपण बघणार आहे. लक्षात आलंय का? आणि मग आता इथून पुढे जे मी व्हिडिओ घेणार आहे त्या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण अभ्यासक्रम, काय करायचं काय करायचं आणि मागे काय विचारलेलं आहे, जशा विद्यार्थ्यांच्या ह्या चुका कशा होतात, ठीक आहे, म्हणजे शब्दाचा अर्थच माहिती नाही, काय लिहिणार तुम्ही, विग्रह कोणता आहे, ठीक आहे, ऱ्हस्व दीर्घ फार कन्फ्युजन असते विद्यार्थ्यांना, ठीक आहे. थोडंसं जर तुम्ही सिरियसली जर अभ्यास केला तर हे सर्व कन्फ्युजन, ह्या संकल्पना ज्या आहेत तुमच्या, ठीक आहे, सर्व क्लिअर होणार आहेत आणि मग तुम्हाला 20 पैकी 20 मार्क्स मिळणार आहेत. मग 20 पैकी 20 मार्क्स मिळवण्यासाठी पहिली गोष्ट जी सांगितली मी पहिल्या व्हिडिओमध्ये, समजून घ्या आपल्या या, ठीक आहे, ती काय आहे की गृहीत धरायचं नाही. 25 पैकी 25 मार्क्स आपल्याला मिळू शकतात, पण ते सहज मिळणार नाहीत. त्यासाठी नियोजनबद्ध आणि विशिष्ट पद्धतीने अभ्यास तुम्हाला करावा लागणार आहे, नियमित अभ्यास करावा लागणार आहे, शब्दसंग्रह महत्वाचा आहे, ठीक आहे, विशिष्ट क्रमाने करावा लागणार आहे, बरोबर आहे. आणि काय करायचं आणि काय नाही करायचं याकडे सुद्धा लक्ष द्यावं लागणार आहे. ओके, यस, नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू आपण, त्याच्यामध्ये मी विस्तृत तुम्हाला या सर्व गोष्टी समजावून सांगणार आहे. Okay, yes.